केवढा खाचीन तेवढा.
आजी म्हणते आपण दोघं केस कापाय जाऊन, हे म्हणतोय मला वडापाव.
उपाशी राहतो मग.
वडापाव नाही दिला तर चालेल महिनाभर, पण आजीच्या मनाने केस नाहीत कापायचे. होय,
त्याला कसं पुढचं शेण टाक का नाही ते कसं
ती कोंबडा उडवायचा आहे आता त्याला. तुमचं काय म्हणणं आहे?
तसलं नाही रे बाळा.
मला सगळ्यांना ह्याचं उत्तर द्यावं लागतं.
काय नाही म्हणायचं, मी लहानपणी लय करामती होती हो आणि पडलो पायरीवर तिथं कोच पडली.
ती मी
काय सांगायचं एवढं?
मम्मी ती कोच, मम्मी ती कोच माझ्यामुळे पडली.
तू नव्हतीस तवा.
मग हिथं हिथली का हिथली?
<laughs> तिथं आपल्या मनानेच पळत होता.
हा, ते तर आपल्याच मनाने पडलाय तवा. तुझा नामोनिशान पण नव्हता. तू त्याच्यावर 2-3 वर्षांनी झाली.
नाही, मी त्याला दोन दोन त्या तीन कोचा पडला तो.
शाळेत फुटबॉल खेळत होती म्हणून तेव्हा पडलोय.
पडलं का नाही एकदा का नाही मला बा खवळत होता बापू काका त्याला का नाही असं का नाही खवळायसाठी का नाही
नव्हती तवा. तो बापू काकाचं दोघाचं चाललं होतं तवा ती पडला पायरीवर.
अरे मी होती का मला आठवतंय,
ते ना ही कोच शाळेत कोच पडलेली, फुटबॉल खेळायला पडलेलो,
बर, हा तुमचंच खरं ग बस.
मला आठवतंय मी पायरीवर बसलेली होती आणि ते आलं मला
ती कोच इथं पडलेली.
हो, होती होती होती.
डवचून गेलता. अरे मला आठवतंय पूर्ण
आत्या कसली कडी लागते केलेली म्या?
लय छान झाली अगं.
आंबाट नाही ना.
कारलं तर
आणि अण्णा अण्णा म्हणलं मम्मी कडीन कारलं.
अशी वाट
कारलं थोडं खराट पण जास्त केलं नाही, कर पावलं नाही.
असं वाटतंय वर पळतो का.
आजीने ती कारलं केलंय, आजीने कारलं कारपावलं नाही, त्याला मी काय करू?
मम्मी. आणि त्यावेळेस का नाही पप्पा का नाही ती ब्लोर ती सांगाड असतं का नाही त्याला
हो ए खाबाया.
बरं,
वेल्डिंग करत होतं, मला अजून आठवतंय.
हो, तू सगळं सांगित बसली गावभर आता.
अरे मला आठवतंय ती खूप माझ्यामुळेच पडली
तरी दे मला व्हायचं.
बर पडून दे.
तरी.
मावशीला का मारली नाही अण्णा मार.
मग लय मोठं काम केलं ना तुझ्यामुळे पडली का नाही.
जा मावशी.
काय झालंय माहितीये का, आम्हाला शेजारी फोन करून बोलावलं की पेरू पिकलेत. <laughs> पेरू पिकले तर पेरू घेऊन जा. आणि असल्या उन्हा करायचं असलं पार डोळं चमकतात, काय सुद्धा पुढचं दिसाना. आणि आम्ही आलो खरबूज न्यायला आणि खरबुजाची तर रोपं कुठं दिसानात, पण येईल सगळं जळून गेलं.
यायला बसलं की आता फार.
होय, ही कसली आहेत? कच्ची आहेत का?
ते कच्ची आल्याला आल्याला पेरू द्यायचा ना तोडून मग. द्यायचं काय?
कधी तोडताय?
बरं बरं चल तिकडे हात उन्हाने हे व्हायला लागलं, पडायला लागलं.
मोर आहे ती काय? अरे आम्हाला तर पिकलेलं कळाना, पण सोनात आहे, तुम्हीच द्या बाबा तोडून.
देते देते. हो का आले ते?
हा बरेच आलेत अहो सोनात आहे.
पेरू आले ते.
अयो ही काकड्या का काय ही?
हो.
अयो कमून ठेवल्यात अशा?
लय झाले आम्हाला. लय नाश करता
सोनात आय लय नका व नास करू.
नाश करावं लागतंय.
आपण शेतकरी, शेतकऱ्याने एवढं नास कर.
काय आता शेतकऱ्याचा नाश होतोय का? सगळं मिळतं का आपल्याला?
अश्विनी पेरू नको तोडू, नाही पिकलं.
नाही तोडतो.
हा का कले खरबूज लावलं होतं, त्यांनी फोन केलता तर म्हणलं चला उन्हा करा चालू आहे खरबूज न्यायला रानात.
मोरू चला मोरू चला.
अहो सोना ताई तुम्ही असं काय करून करून तुमच्या घरी नेताल परत.
तोडलं तोडले ते तोडले ते.
मी म्हणलं असं करून करून काय घरी नेताय का काय सरबत पेय आता.
चला.
नको बाया तुमचा सर्व तुमचं काम चाललंय, आम्हाला रानात जायचंय. आमचं बापू येत्याला.
हो का जरा
हा का तोडले ग.
तुम्हाला कसं पिकल्या कळते?
हे काही पिवळं झालंय की हे पिवळे झालेले लगेच कळतात.
ठीक आम्ही दोघे आलतो. बरोबर ठेवा इथे घेतो थांबा. रानात आली इकडं शेताला वज काढायला. येळा कुठं गेला आपण इथं कुठं फेकला हाता म्हणलं. येळा मकवान काढायचंय, सुकून चाललंय आता. ही मकवान बापूंनी भिजावलं ना, आता वर नळ्या जोडत्यात कडवाळ भिजवायसाठी. कुठं पडला येळा? आता इथंच कुठं तरी होता. हा हाय तिकडं. हा ते गेल्या सरपंच आमच्या बापूची गाडी सगळं असं बांधून ठेवलं. जारमध्ये पाणी आहे का नाही काय माहिती. आता गेले सरपंच तोडायला. भाजीला आणि त्याला बापूंनी पाळी घातली, तुम्हाला थोड्या वेळाने दाखवते आता खाली. आता तिकडं गेल्या सरपंच तोडायला.
हम्म.
आपल्याला देते नाही का
त्याला काय झालं बा, आपल्याला 2 एकर रान आणि कशाला पाणी?
पैसे होय काय ते?
मग कशा फुकट असतं.
हो.
वर्षाला 2 लाख भरायचं आणि 2च एकर रान आणि काय उत्पन्न नाही.
2 लाख होय.
मग काय?
हा ती वाईट असंच आहे ना पाणी शेतकऱ्यांसाठी.
कोण म्हणलं तळ भरल्यावर आहे फुकट आपल्याला हिरीत येईल.
भरायचंय का काय माहिती बाई आता.
भरतेली की. त्याचीच वाट बघायची आपण, नाही तर हाय असंच जगलेलं बरं.
नाही म्हणते ती तळ भरायचंय, मग काय माहिती आता.
हो, नाही तर हाय 2 एकर ती बी जायचं बोंबलत, त्यांनाच द्यावा लागायचं. मग काय?
काय माहिती बाबा आता काय व्हायचंय.
अहो लय अवघड आहे हो. हाय येतंय पाणी येतंय, नळ्या मोठ्या आहेत त्या ट्रक मध्ये एकच बसती या.
तिकडं हाय उभा पलीकडे बरं का, पण आता लय लांब जावं लागन दाखवायला.
पण हा काय करावा, गप बसायचं होय.
मग काय तर आता बापू चालल्यात वजं टाकाय घरी आणि माघारी यायच्या.
हा हो हो, आणि एक न्यायचंय.
तुम्ही माघारीच तर होतंय तवर, नका काळजी करू.
होतंय, अण्णा येईल तुम्हाला न्या.
चला
हम्म?
अण्णा येईन की परत न. आत्या करत्या सरपान, आत्याला एक जणी न्यायचं आणि मला एक जणी.
हा
अण्णाला मी लावते
आता कशासाठी तोडत्यात का माझ्यासाठी सरपंच?
काय घरी नाही म्हण काय
नो, पण मलाच न्यावं लागेल ना घरी.
मग कोण न्यायचं? अण्णाला येतो वय वजन मला.
मग माझ्यासाठीच की मग मी म्हणतोय वज वज तो मी कळवून घेत नाही, मी काय म्हणतो ते.
नाही आम्हाला कळतं का हो बापू का व्हायला तरी.
हा नाही, माझ्यासाठीच तोडते ती या गाडीवर न्यायला असं म्हणतोय हो.
तसं वाटलं का आम्हाला दुसरंच वाटलं.
नाही नाही, दुसरं नाही काय.
नाही ना तिकडं एक हाय पलीकडं नाहीत कावळा ठेवता.
हो नाही, ती जी आहे ती तू आण, मी इतक्या लांब कवा आणू, नाही तर तिथं का.
शुभ संध्याकाळ सगळ्यांना. संध्याकाळची वेळ झाली. देवाची वात उदबत्ती लावली छानपैकी.
तिकडे कप फेकलं.
कप खप फेकलं नव्हतं दुपारी, त्या आप्पांना आणि पप्पांना चहा दिला होता. ती कप रानात गेलो ना तसं ते तिकडंच होतं. तो म्हणतोय मम्मी कप का फेकून दिल, तर आता मी कशाला कप फेकून देऊ काय अण्णा. तिथे ठेवलं होतं ना चहा द्यायला. तर संध्याकाळ झाली. ज्ञानेश्वरी कामाचं बघवाय जराशी.
अरे
बघ.
चला. अयो, चहा केला होता, त्याची भांडी घासायची राहिली ती. इकडे काय मांडले आता ते भोगल्यात?
पाणी उलट गरम करायचं.
बारीक करून द्यायचंय ना. चला, बाहेरचं काम आवरत आणलं आता मी.
दांदारचं वांग.
एवढी भांडी घासती, धार काढायला जायचंय. चला, माणसं म्हणले असते ना वाचलाच हिण्यात आपल्या कामाचा पाळा, बाकीची जणू काय बिगर कामाचीच आहे ती. नाही नाही, गॅस कमी कर ग.
अगं त्यांना तरी काय माहिती दिसत म्हणते ती तपली असं.
ए कमी कर, बारीक करायचंय.
अरे केला की खा.
वांग हे चिरून हे करून दिलं आत्यांना. आत्या म्हणलं मी तेव्हा कांदाही भाजती. मग मी गेली तेव्हा देवाची वात उदबत्ती लावली. अण्णाला हाका मारून मारून दमून गेली. अण्णा काही व्हायना. धर हा मोबाईल तरी धर, म्हणजे मी ती बारीकी करून देते.
पाणी नको होतो, पाणी नको.
थोडस होत
हा हा.
कुणाला ध्यान होतंय,
हा.
ध्यान कोणतरी करतय. उचक्या लागते त्या.
कर, कर.
वांग्याची भाजी चालली, वांग्याची मस्त पैकी.
कसलं वांग करायचंय?
भरलं वांग, भरलं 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 करायचं.
थोडस तिखट जास्त घट्ट कर.
हा
तिखट घट जास्त.
आता तू मिठाचं वांग करत होतो, खरं वांग, तर तू काय म्हणला मम्मी वांग भरून करू पण खारं करू नको, तिखटाचं कर.
हा.
ते खरे ह्याच्यात तुम्ही ते धन टाकता ते वेगळंच लागतं.
अरे धन नाही बा, ती धना पावडर वांग्याला टाकावंच लागते थोडी तरी दाद्या.
पण ते वेगळंच वास येतो आणि चांगलं वेगळंच लागतं.
ताजा ताजा कढीपत्ता, ताजी ताजी कोथमीर, ताजी ताजी वांगी, सगळं ताजं ताजं.
आता येतानाच रानातून आणल्या तर तोडून. अंधार रानात परत उशीर झाला, अंधार पडायला बघा. हाय का
आता चाकू पिकू घे.
चाकू? चमचा हे. आता चाकू कुठं घावायचा लगेच.
बरं दे चमच्यात का रे ना.
धरा. वांग्याची भाजी चालली मस्तपैकी छान छान. पाणी उखाळले, पाणी गरम केले वांग्याच्या भाजीला.
ह्यात काय आहे?
गार पाणी वाटलं ना वांग लवकर होत नाही म्हणून.
शिजत नाही दारात.
दादा वांग म्हणून गरम पाणी करून दिले आत्याला. आत्या पण दारात ठेवलंय गोळा करून. आता आत्या टाकतात कढायला, मी त्यावर भांडी घासते. आणि आमचं बापू मगाशी रानात होतं, एकच वज घेऊन टाकलं. अजून रानात मोठी 3 वजी काढून ठेवले ती, आणि बापूच परत गायब झालं.
आचार्याच्या हाताखाली असतं का नाही सगळं?
आचार्याच्या हाताखाली हो, आत्या म्हणतात आचार्याच्या हाता
मग तसं तू माझ्या आचारीच आहे. <laughs> मी आचारी, तू हाताखाली बिगारी.
आणि आत्याच्या हाताखालची मी.
लय अवघड आहे बाई. बापू आम्हाला लय आलं नाही रानात, काहीच नाही. अण्णाला परत फोन केला, अण्णाला बोलवून घेतलं. 6:30 वाजता रानातच होतो.
हम्म.
तिथनं पुढं मग आवरून गुरांचं हे आवरलं. मग आताच आवरलं सगळं. आता त्यांना खाया टाकून आली. आता धार काढायला जायचं तर वांग शिजते. परत वांग्याची सगळी तयारी केली. तिथं दिलं आत्यापाशी सगळं गोळा करून. आता भांडी घासती.
हा.
बापूचा काय समाचार घ्यायला आता बापू काय घरी येणार नाहीत लवकर. तर
तिखट करू होय बाई.
अण्णा कसलं करायचं, तिखट का कसलं?
बघा तुमच्या मताने आता.
तिकट नको करू आधी आमचं खायचं म्हणते.
तिथं दाखव की थोडं, ती रेसिपी दाखव त्यांना थोडी वांग्याची.
हा, हो का असं मस्तपैकी छान छान येतोय का वास म्हणाव.
हम्म.
छानपैकी आता तळून घेतलं सगळं बरं मसाला फिसाला. आणि आता
थोडं लांब ना, आजी पण दिसत की.
वांग टाकायचं मस्तपैकी. आता सगळं टाकलं यात.
ज्ञानू, तुला अभ्यास नाही का?
आता हे सगळं
ती सगळी आता वर ठेवून दे सगळा पसारा तो.
अभ्यासाची प्रश्नपत्रिका सोडवायची होती, पण माझी वही ईश्वरीकडे आणि तिची वही माझ्याकडे.
ज्ञानू, पसरा ठेवून दे वर सगळा. मावशी आली का बाजार ना आणाय गेलती ती?
नाही.
लय उशीर झाला, कशी काय येणार? तिला गाडी चालू झाली ती नाही.
आज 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 शुक्रवार आहे ना.
येईल की.
नाही नाही, नसतं ना आला रे. मावशीला सांगितलेलं मी.
मीठ टाकता बाळा येतं का?
सांगितलंय ना.
ती आता उद्या सर्व्हिसिंगला न्यायलाच करावं लागेल.
पप्पा म्हणले की उद्या नेतो.
ती गाडीत एक ती काय कनेक्ट करा म्हणतोय, Y assist, road side assist connect करा म्हणतोय या.
उद्या नेतो म्हणले की पप्पा. पप्पाला म्हणलं पप्पा
आणि ते काय करायचंय ते का नाही फोन मधनं पप्पाच्या लॉग इन आहे ना, त्यातनं बघितलं काय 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 माहिती. उद्या असं तर सर्व्हिसिंगला न्यायची, मग तेव्हाच बघायचं होतं.
असू द्या आता.
म्हणजे कधी स्पीड एरर येतो या आणि 20च्या वरती गाडीत जाईना स्पीड.
मावशी किती राग राग बाजार आहे.
गेलाय उद्या दोन तीन. काय
मावशी किती राग राग बाजारात आहे.
भाऊजींना म्हणत.
काय करी नाही.